मुंबई–गोवा महामार्गावर आज सकाळी घडलेल्या एका भीषण अपघाताने संपूर्ण रायगड जिल्हा हादरून गेला आहे. रायगड जिल्ह्यातील कोलाडजवळ पुई गावाच्या हद्दीत मुंबई–गोवा राष्ट्रीय महामार्गावर एक खासगी कार आणि अवजड कंटेनर यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात वडील आणि मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर कार चालक गंभीर जखमी झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार मुंबईहून महाडच्या दिशेने जाणारी एक कार भरधाव वेगात होती. पुई गावाजवळ पोहोचताच चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि कारने समोर चाललेल्या अवजड कंटेनरला मागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातात मृत्युमुखी पडलेले सज्जाद सरखोत वय 58 आणि ओवेस सरखोत वय 25 हे दोघेही महाड तालुक्यातील वणी गावचे रहिवासी आणि नात्याने वडील मुलगा होते. सज्जाद सरखोत हे कतारहून भारतात आले होते. त्यांना मुंबई विमानतळावरून घरी आणण्यासाठी मुलगा ओवेस गेला होता, परंतु घरी परतताना हा प्रवास कायमचाच थांबला. धक्कादायक बाब म्हणजे ओवेस यांचे लग्न 29 डिसेंबर रोजी ठरले होते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलीस आणि सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ संस्थेचे बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. हायड्रॉलिक कटरच्या मदतीने कारमधील अडकलेल्यांना बाहेर काढण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी अपघाताची सखोल चौकशी सुरू केली आहे. भरधाव वेग आणि वाहनावरील नियंत्रण सुटणे ही प्राथमिक कारणे मानली जात आहेत. मुंबई–गोवा महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. मी ताजुद्दीन परकार, आज की बात ताज के साथ.